नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा आमच्या आजच्या यूट्यूब ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे मायविश आणि आणि अमा ए, ए, बाबा बाबा ए, ए, हमा हमा.
येडीबाई नाचते अशी, असं वायपर डान्स, असे हात असे पसरते की बाप रे, असं वाटतं की हेलिकॉप्टर आता चालू होणार आहे आणि लोक असं चार फूट लांब होतात तिच्यापासनं, असला हिचा डान्स असतो. अरे बाबा जरा आवरतं घे, आवरतं घे, हिच्याबरोबर कोण नाचायला पण तयार होत नाही. दोन मिनटं नाचतील आणि लगेच बाजूला होतात. बाबा हिला एकटीलाच तूच काय ते नाच, एकटीच काय ते कर बाबा, हम तेरे साथ नाही आहे, असं हिच्या घरच्यांनी पण हिला आता सोडलंय वाटतं. आणि राहिला प्रश्न मशालचा, त्याला तर काही वजूदच नाही आहे, त्याला काही नाहीच आहे, युजलेस माणूस, त्याच्यासारखा फालतू माणूस मी कधी बघितला नसेल, इतका खालच्या दर्जाचा माणूस आहे तो. आणि कुठे पण म्हणजे म्हणतात ना असं काय पण चार तुकडे फेकले तर नाचायला पण तयार होईल तसा आहे तो. कुठेही जाऊन नाचतो, काय नाही, घराची नाही दाराची, कसली जनाची नाही मनाची त्याला. आणि लोकं त्याच्या आईला वगैरे बोलतायत, त्याच्यावर तर मी येतेच नंतर. म्हणजे काय असला पोरगा असल्यावरती असा निपजल्यानंतर कशाला कशाला ना कोणती आई कशाला मनाला लावून घेईल आणि कशाला तिला तरी काय गरज आहे असल्या नालायक मुलाला बघण्याची आणि काही त्याच्यासाठी करण्याची. असा असण्यापेक्षा नसलेला बरा तो. ती समजत असेल की कधी आपल्याला नव्हताच मुलगा, मला दोनच मुलगे आहेत असं तिला वाटत असेल. कशाला पाहिजे ना असा, अशा मुलाशी संबंध तरी कशाला पाहिजे. म्हणजे खरंच यार एकदम नीचपणाचा कळस गाठला आहे. आणि ही बाई तर इतकी धीट आहे, इतकी धीट, धीट म्हणण्यापेक्षा काय म्हणावं या बाईला, लाजच सोडली आहे हिने. मुद्दाम करते मुद्दाम, हिच्या अंगामध्ये मस्ती कमी नाही आहे, हिची मस्ती ना आता उतरलीच पाहिजे, जास्त उडते. सर्वात आधी तर आपण सुरू करूया ते डब्बा प्रकरणापासनं. तर झोपूनच गेली, मला तर यांनी उठवलंच नाही आणि ते गुपचूप निघून गेले, मला कळलंच नाही. मग मी उठली तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे यांचा डब्बाच राहिला, मी डब्बा नाहीच दिला, आता ते काय खाणार. अरे मुंबईत राहतो तो, मुंबई म्हणजे ठाणा मुंबई, तेच मुंबईत असंच एक्सटेंडेड, तर उपनगरात महानगरामध्ये एका राहतो, तर त्याला काय खायला प्यायला मिळणार नाही का, तू तू नाही दिलंस तर. गेला ना तो आणि त्याने खाल्लं ना काहीतरी, सकाळी पण सांगितलं ना खाल्लं, त्याच्यामध्ये एवढं काय आहे. आणि घर तर असं म्हणते की आवाजच नाही आला आणि गुपचूप गेले आणि कळलंच नाही मला. एकतर तू काय कुंभकर्णाची चाची आहेस का की एवढी झोपली दारात दूर आणि गारे गार की तुला काय कळलंच नाही, ए सी लावून झोपते वाटतं. हां बिल येणार आहे, बिल येणार, आलं का बिल? जसं ए सी घेतला ना तेव्हा सांगितलं तसं बिल आलेलं पण सांगा आम्हाला. आणि कुठला असा ड्युप्लेक्स आहे की दोन बेडरूमचा फ्लॅट आहे की बाबा एक बेडरूमचा तरी आहे की बेडरूममध्ये झोपली आहे हां दार लावून आणि या बाहेर गुपचूप तयार करून तयारी होऊन करून गेला वगैरे. हां तर असं असेल तर समजू शकतो. आता तिथल्या तिथे आता होम टूर देणार आहे बाबा, होम टूर. एवढे मोठं घर आहे ना, मग त्याचं होम टूर असं काय लोकांना दिसतच नाही कॅमेरामध्ये की कसं आहे. एवढं मोठं घर पटकन लक्षातच येत नाही की कुठे किचन आहे, कुठे हॉल आहे, कुठे बाथरूम आहे. होम टूर पाहिजे बाबा लोकांना, मंद भक्तांना, भिकार भक्तांना. तर ते तर देणारच आहे. पण एवढं असं काय तयार होतंय, कपाट उघडतोय, कपडे काढतोय, बा बाथरूमला जातोय, आंघोळ करतोय, दरवाजा कसला काय कशाचा तरी आवाज येईल ना, एवढं काय म्हणजे खरंच आता तुम्ही सांगा मंडळी, एवढं तयारी करून तो गेला आणि हिला काय कळलंच नाही. म्हणजे ही कोण आहे, शूर्पणखाच दिसते. बरं झालं गेला तो, ते पण आपण मान्य करूया. पण मग हिला ते डब्बा आणि हे सगळं करून उगाचच काहीतरी कंटेंट छापायला की बघायला गेलेली तिथे की क्या गुल्लू गुल्लू कर रहा है, की पुल्लू पुल्लू कर रहा है, की क्या कर रहा है. हाँ वो देखने गई थी, मेरे वाले के साथ गुल्लू गुल्लू करेगी तो मैं देगी, ऐसे करके छोड़ेगी नहीं तेरे को, असं बोलायला गेलेली. सगळ्यांशी तरी तसं पण भांडायलाच जात असते, नाही तर तिथे पण जाऊन बोलण्याच्या तादमध्ये होती वाटतं. कोण नशीब बाबा त्या मैत्रिणीला वगैरे काय बोलली नाही ना जेवायला बसलेली म्हणून, मग नशीब तो मुलगा होता, नाही तर हे दोघंच जेवायला बसलेले बघितलं असतं ना तर तिथे जाऊन बोलली असती, ए कोणाच्या पण नादाला लागायचं पण माझ्या नादाला नाही लागायचं, समजली काय. शी, कोणाला एवढं दिवस फिरले कोणाचे की ते बोलो जुबा केसरी तुला लखलाभ आणि तू वसाडी त्याला लखलाभ. मूर्खाचा बाजार. सरप्राईज देते म्हणे, सरप्राईज. हे असलं सरप्राईज बाबा. माझा नवरा असला असता ना तर म्हणाला असता, हे काय मूर्खपणा, उगाचच ते रिक्षा भाडं येणं जाण्याचं, वर आले का पैसे, मी खाल्लं नाही ते खाल्लं काय, उपाशी राहणार होतो का. म्हणजे प्रॅक्टिकली विचार करा मंडळी, काय अर्थ आहे का या गोष्टीला. सरप्राईज काय शेतावर चालले तर असं वाटतं हिला काहीतरी मोठं ॲक्टिंग करायला. आणि त्याने सकाळी खाल्लं होतं, माझ्या जीवाला लागलं. काय जीवाला कशाला लागलं मग, जीवाला एवढं लागतं तर मग एकदम झोप कशा लागली तुला, मग नाही लागायला पाहिजे ना. एकतर झोप लागते नाही तर जीवाला लागतं, आता दोनपैकी काय ते मॅनेज करायला लागेल बाबा. हे ऐसा कैसा ऐसा नाही चलेगा. मग नंतर मग काय ते करून वगैरे घेऊन गेली आणि त्याने सकाळी खाल्लं होतं म्हणाला ना, एवढे काय थंड होते म्हणे पोहे, जसे काय ही देते तर काय एकदम गरमागरमच जेवण वगैरे राहतं. तू दिलेलं जेवण पण दुपारपर्यंत थंडच होत असेल ना, मग तेव्हा ना जीवाला लागत. तुझा ठगण्याचा संसार, ठगण्याचा संसार. बरं दिलं तिथे दोन मिनटं बसला आणि निघालं ते नाही, तिकडे आपलं चालू तिचं चालू, तो म्हणतोय माझा वेळ झाला मला जायचंय, नाही ना ते ॲडजस्ट करतील, ते बोलली असते आता, हां तात्याची कंपनी आहे त्याच्या, ॲडजस्ट करतील ॲडजस्ट करतील करून करून घालव एकदाची ती नोकरी, त्याच्याशिवाय तुझ्या जीवाला शांतता नाही. तो पण म्हणाला मला हे सरप्राईजपेक्षा जास्त शॉक आहे, एवढ्या गरम रणरण त्या उन्हामध्ये त्या लहान मुलाला घेऊन गेली, जाताना रिक्षा येताना रिक्षा, आणि वरून ते पोचली पण अशा वेळेला की त्याने ऑलरेडी ऑर्डर वगैरे करून त्याने खाल्लं होतं. जरा लवकर जायचं ना, आता समजा एकला लंच टाईम आहे तर साडेबाराला वगैरे जायचं आणि पटकन खालच्या खाली टब डब्बा द्यायचा आणि यायचं. ते नाही, हिला जाऊन तिथे टाइमपास करायचा होता, शूट वगैरे करायचं होतं, म्हणून एकदम आयत्या वेळेला एकदम लंच टाईमलाच पोचले. जसं काय लंच टाईमपर्यंत हा वाटच बघत राहणार आहे की येणार रे बाबा, माझी भामटी येणार, काहीतरी घेऊन येणार. कसली ग भामटी, ॲक्टिंग कमी कर जरा फालतूगिरीची. स्वतःला मोठी सोज्वळ दाखवण्याचा प्रयत्न करते. जर असली रूप आहे ना लोकांसमोर आलंय, आता काय पण तमाशे केलेस ना, किती काही ॲक्टिंग केलेस ना तरी काही फरक पडणार नाही, समजली काय? एमे मेमे. आणि कपडे बदल ग बाई, कपडे बदल, वैताग आला आता. घाणेरडी कुठची, कसलं काय वास मारत असेल त्या कपड्यांना. मला कम्फर्टेबल वाटतं, कम्फर्टेबल वाटतं म्हणून काय दिवस रात्र घरात दारात बाहेर सगळीकडे माणूस तेच कपडे घालतो का ग? कम्फर्टेबल वाटतं तर अजून चार जोडी घे ना मग जर तशा टाईपचे, आणि मग घालत बस. दोनच घालते बाई, आलटून पालटून इतकी आहे की बापरे, गावाला पण घेऊन गेलेली, तिकडे पण तिथून येताना पण घालून आली, मग परत इथे आल्यावरती कपडे बदलले, परत दुसऱ्या शेडचं तसंच तेच टी शर्ट घातलं. अगं बरी आहेस ना, डोक्यावर परिणाम. एकतर ते काय घाणेरडा लुक कसं वाटतं ते, गळ्यातलं काय ते डोरलं काय घातलंय ते, आणि त्याच्यामध्ये ते टी शर्ट, त्याच्यामध्ये काय कुंकू लावते, टिकली लावते, आणि ते केस काय बुचडा बांधते, काय अवतार जरा बघ स्वतःला आरशात. शी, तुझ्यापेक्षा तर तुझी ती वहिनी तरी कितीतरी पटीने छान दिसत होती गावाला घातलेलं तेव्हा तिने. तिच्याकडे तरी बघ कसं राहायचं, आपल्याला काय सूट होतं काय नाही ते तरी बघ. काय काहीतरी आपलं लोकांनी सांगितलं म्हणून घालायचं. आता तीच लोकं सांगतायत नको बाई नको, डोळ्यांना अत्याचार होत आहेत, तर काढ ना आता, बस कर ना. घाणेरडी जी ते कपडे घालून जे सकाळचे घालते ना त्याच्यातच उंडरते, बाहेर जायला पण तेच, घरी आल्यावर पण तेच, प्रवासात पण तेच. शी शी शी, यक. म्हणजे मला खरंच असं वाटतं की ते मशालच्या आईला काय दुर्बुद्धी सुचली होती तेव्हा, म्हणून या भामटीला करून घ्यायला हो म्हणाली. शी, तो मसल्या पण तसाच आहे, इथून घालून गेलेले कपडे तेच कपडे रात्री पण कुठलं ते नाच आणि हे करताना परत तेच घातलेलं. शी, ह्याच्याबरोबर राहून राहून मला वाटतं पहिल्याने हिला असंच ही वास मारत असेल म्हणून सोडली असेल. आणि नंतर आता आता काय वासाडे वासाडे दोघंही मिक्स झाले, त्याच्यामुळे काय फरक नाही पडत असेल. तो पण वासाडा आणि ही पण वासाडी. ते कपडे घ्यायला गेली, एवढे कपडे घे घेते पण काय ते परत ते करायचं तेच करते, काही घातलं तरी ते माकड तर माकडच दिसतं, त्याच्यामध्ये काय फरक तर काय वाटतच नाही असो. पण तिथे जाऊन पण प्रत्येक वेळेला अशी ॲक्टिंग करते की बापरे, की म्हणजे मी असं आता हिला काहीतरी कोणतरी फुकटच देणार आहे, मी मोठी यूट्यूबर झाली आहे आणि आता मी तुम्हाला प्रमोट करते, आम्ही नेहमी इथे येतो, आमचं एवढे वर्षापासूनच आहे, आता हे इतके वर्ष आम्ही इथेच घेते, असं आहे तसं आहे. नुसतं तिकडे मुद्दामून मोठे मोठे डेंगे हाकायचे, म्हणजे कोणीतरी काहीतरी विचार केला आणि म्हणाले की ओ ताई हो तुमचं एवढं मोठं चॅनल आहे, हां ठीक आहे, मग तुम्ही जरा हे करा असं वगैरे, तर मग काय प्रमोशन वगैरे कुठून काय, मी इथं ते बघते, पण तुझ्या अवताराकडे बघून आहे ना कोण तुला विचारणार पण नाही.
की करशील का म्हणून. जरा व्यवस्थित असं राहावं पण लागतं त्याच्यासाठी. तुझ्याकडे बघूनच लोकांना असं वाटत असेल एकदम थर्ड क्लास काहीतरी दिसते, नको बाबा हिच्याकडून नको आपलं काही प्रमोशन किंवा आपलं ॲटलिस्ट दुसरे लोक जरी थर्ड क्लास असले ना तरी ते दाखवत तरी नाही की आम्ही थर्ड क्लास आहोत म्हणून. आव तर मोठा तरी आणतात, तुझं तर ते पण नाही आहे. तू आहेस पण थर्ड क्लास आणि दिसतेस पण थर्ड क्लास आणि डायलॉग तर त्याच्याहून महा थर्ड क्लास तुझे, ॲक्टिंग नुसती. जीवाला आवडेल ते घ्यायचं, बरोबर की नाही मंडळी? जीवाला आवडेल, आता जीवाला आवडेल ते काय, जीवाला काय काय आवडतं बाबा, असं जीवाला आवडेल ते घ्यायला लागलं. त्या मशालच्या जीवाला काय भलतंच आवडतं, त्याच्या जीवाला आवडेल ते नको. तू जो आवडली आणि तुला घेतली तेवढी बस झाली, अजून काय घ्यायला नको लावूस त्याला. त्याच्या जीवाच्या आवडीचा बाबा आम्हाला एकदम डेंजरच वाटते त्याच्या जीवाची याची आवडा बाई कुठला. मशाल इथे आले आणि इथे काय आम्ही फालुदा खाल्ल्याशिवाय जाणारच नाही, असं होणारच नाही, इथे फालुदा खाल्ल्याशिवाय ते ऐकतायत थोडीच. अरे मशाल की कोण आहे म्हणजे खरंच यांच्या घरात एकापेक्षा एक इच्छाधारी नाग बसलेत, एकाहून एक आहेत. कसल्या कसल्या इच्छा आणि कसलं कसलं यांचं क- होणारच नाही, करणारच नाही, काय समजतात काय स्वतःला. आणि मी घरी असं बनवते तसं मी घरी बनवून आली आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते. एकतर आहे ना तो एग राईस होता किंवा आपण ज्याला म्हणू शकतो अंडा भात मराठीमध्ये, सिम्पल. उगाचच त्याला फ्राईड राईस वगैरे, जर तो फ्राईड राईस नाहीच आहे तर त्याला फ्राईड राईस नाव देण्याचं म्हणजे हे तर असं झालं ना, तो आपला झमुरा कसा बोलतो फ्राईड राईस, पण असतो काय तर फोडणीचा भात. तर फोडणीच्या भाताला इंग्लिशमध्ये फ्राईड राईस बोलतात म्हणून हे एग फ्राईड राईस. पण काय त्याच्यामध्ये फ्राईड राईसचं काही घेणं देणं नव्हतं. आणि काय मोठं मोठं बापरे, एकदम एकदम ते मात्र आपल्या नंदूकडनं बरोबर शिकली आहे, नंदनकडनं ही. काय तर असं मी एकदम व्यवस्थित असं करते, असं मी जास्त काही त्याच्यामध्ये नाही घालत आहे. म्हणजे कसं मी ना मायविशला थोडंसं असं हेच करते, त्याला असं जास्त व्हिनेगर आणि बाहेरचं आणि जास्त काही सॉसेस वगैरे त्याचं मी अजून त्याला जास्त हे केलं नाही आहे, कारण त्याची त्याच्या चवीप्रमाणे त्याची काळजी मला घ्यावी लागते, त्याच्यामुळे म्हणून मी जास्त असं काही वापरत नाही आहे, म्हणून मी साधंच बनवणार आहे. अरे वा, बाकी सगळं तर तो खातो रे मायविश, हां काही कमीचा नाही आहे, सगळं ए टू झेड त्याचं चालतं आपलं. क सगळं दहा वेळा बाहेरचं का काही म्हणजे लिटरली गाडीवरचं असू दे, नाही तर ते रेकडीवरचं असू दे, रस्त्यावरचं असू दे, ते त्या मोहम्मद अली रोडवरचं असू दे, सगळं सगळं चापतो तो. हां
एबे बेबे बाबा दे बाबा दे बाबा दे बाबा बाबा बाबा.
एवढं. आणि आता घरी नाही, घरी म्हणजे मी असं नाही करत, मी तसं नाही करत. आणि त्याचं मी इंस्टाग्रामवर टाकलं होतं, तुम्ही बघितलं का मंडळी, ती सुरी गंजलेली आणि तो तवा ज्याच्यावरती ते काय फ्राय करत होते, तो तवा बघितला, मोठे हेल्दी पापड शेकले हेल्दी तव्यावर.
झाले त्याचं सत्यानाश. आणि ते कसे असे हात असे करून दाखवते, नाचताना पण हिचे हात असे फाकलेलेच असतात, असे काखेतनं असे फाकतात आणि असे लांब, असं वाटतं हिच्या काखेत फोडच आलेत. काखेत फोड आलेत का तुझ्या? हां, औषध बिवषध लावत जा जरा, क्रीम बीम लावत जा, वेळच्या वेळी आंघोळ करत जा, म्हणजे जरा जवळ येतील, आकुंचन पावतील. नाही तर बघावं तेव्हा आपले असे हात असे फेंगडं झालेले, असं काय काखेमध्ये काहीतरी मोठे बॉलच ठेवले तिच्या. शी, काय ते अवतार आणि काय ते पोश्चर. नाचताना पण तशीच, बोलताना पण तशीच, असे हात असे लांब. आणि सांगते मी पापड याच्यावर फ्राय केले आणि असं. तवा बदल, घाणेरडा तवा. कमेंट पण लगेच डिलीट करते. कोणी चार चांगल्या गोष्टी सांगितल्या ना लगेच डिलीट. ते क तवा तसला, ती सुरी तसली गंजलेली, त्या सुरीने सगळं कापते, सगळं करते, म्हणजे त्याचा गंज सगळ्या पदार्थांना लागायला. आणि मोठ्या मोठ्या गोष्टी विनेगर नाही देत आणि हे नाही, तरी बरं सतरांदा बाहेर जेवायला जात असतात. मग ही चालली भगतपुरीला. तुम्ही एक एक नोटीस केलं मंडळी की आजकाल हिची बहीण, म्हणजे जेव्हा ही जिथे असते ना तिथे हिची बहीण नसते, म्हणजे ती पण नंतर गेली असेल, पुढे मागे गेली असेल, पण बहिणीने अक्षरशः हिच्याशी संबंधच तोडलेत. ती लास्ट टाईम आहे ना जेव्हा मला कॉन्टॅक्ट करत होती ना तेव्हा मला खरंच तिची रिक्वेस्ट एक्सेप्ट करायला पाहिजे होती, म्हणजे ॲटलिस्ट थोडं तरी काय कळलं असतं तिची बाजू. पण मी नेहमीप्रमाणे असं मला तेच वाटलं की नको, आपला उसूल आहे की उगाचच कशाला ना घरच्या लफड्यात नको, म्हणून मी नाही तिची रिक्वेस्ट एक्सेप्ट केली. पण नंतर मग मला कळलं की ही जळकुकडी, ही तिच्याशी भांडली आणि ते ब बड्डे, हिच्या पोराचा बड्डे होता ना मुलाचा, तर मग तेव्हा काहीतरी तिने पण व्ह्यू म्हणजे तिने पण व्हिडिओ काढला होता आणि ते तिच्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज येत होते आणि तिने जास्त छान क केला होता व्हिडिओ. तर ही जळकुकडी एकदम जळली, हिच्या हाती घबाड लागलाय, मग असं कसं जाऊ देईल ना, म्हणून तिच्याशी भांड भांड भांडली, तिच्याशी वाटेल ते बोलली वाटतं, म्हणून मग ती मध्ये मध्यंतरी तिने व्हिडिओ टाकणं थांबवलं होतं बहिणीने. पण तिचं पहिलेच, हिच्यापेक्षा पहिलेच चॅनल होतं आणि तिचं चॅनल हिच्यापेक्षा बऱ्याच पद ह्याच्याने चांगलं आहे. आता मला परत विचारू नका काय नाव आहे हे ते, मला पण नाही माहिती नाव आहे, पण मला माहि एवढं माहिती आहे की तिचं चॅनल आहे, नाही तर उगाचच. आणि कमेंट अजिबात करू नका कुठलं पण तुम्हाला माहिती असेल तर स्वतःकडेच ठेवा, मी फक्त सांगते तुम्हाला इन्फॉर्मेशन असावी म्हणून. तर त्यांचं त्याच्यावरनं काहीतरी फाटलं आणि त्याच्यामुळे आता ती बोलत नाही हिच्याशी, आणि ही सगळ्यांशीच अशी भांडत असते. एक नंबरची भांडकुदळ बाई आहे, कोण नाही ही, कोणाचीच सगी नाही. मोठे फक्त आमचं कुटुंब, मी लास्ट टाइम पण बोललेली ना, तुझं कुटुंब एवढं कुटुंब आहे तर आण ना एकत्र का. त्याच्यानंतर कुठल्याच प्रोग्रामला मग हिचं हळदी कुंकू असू दे नाही तर आणि काय असू दे, कुठे दिसलं का कोण नाही आहे तिच्याकडे, हिच्या दारात पण कोण पाय नाही ठेवत, हीच जात असते तिकडे सारखं सारखं आपलं त्या सासूला त्रास द्यायला, सतवायला. एक नंबरची भामटी लुच्ची बाई आहे ही, लाच सोडलेली. नाही म्हणजे एखाद्या माणसाला त्रास द्यावा तर किती त्रास द्यावा ना, झालं गोष्टी घडल्या है ना, पण कशाला ना परत परत. आणि तो तर मशाल म्हणजे त्याचं तर मला खरंच काय कळत नाही, म्हणजे इतका कसा काय खाली पडलेला मुलगा असू शकतो. अरे ठीक आहे, नाही होतात ना असे, असं होतात, पण बॅलन्स करतात पुरुष. हां, आईला पण जपून घे म्हणजे सा-, सांभाळून घेतात आणि, अ, बायकोला पण सांभाळून घेतात. ठीक आहे, त्या दोघी नाही बोलत, पण तुझं तर काय वाकडं केलं नव्हतं ना रे बाबा. तू तर बोल ना, तू तर कर. का तिने काहीच नाही केलं का आयुष्यात तुझ्यासाठी? फक्त बायकोनेच केलं का? आणि काय असं केलं? भिकेला लावेल ती. तेच तिची, तेच तिची प-, पूर्ण प्रयत्न चालले. एक काम सोडवलं, दुसरं पण काय धड नाही, इथे सुट्टी तिथे सुट्टी, हे कर ते कर, नुसतं नाचवते. आणि काय एवढं तिने हे केलं आणि काय असं तुझ्या आईने पाप केलं इतकं? म्हणजे काही काहीच न करता पण तुम्ही लोकं असं वागता. तुम्ही काय बघितलं रे आयुष्यात? असल्या मुलीला पदरी घेतलं, हां, दुसरं लग्न करणाऱ्या मुलीला काही कटकट न करता करून घेतलं, दुसऱ्या जातीतल्या मुलीला एक्सेप्ट केलं, सगळं सगळं तर तिने एक्सेप्ट केलं. मग जर कुठेतरी तिला काहीतरी थोडं खटकलं असेल तर ते तू मॅनेज करू शकतो ना. इथे तर मुळात कोणी केलंच नसतं एक्सेप्ट. केलं नसतं तर तू काय केलं असतं, मग काय केलं असतं, कुठे गेला असता? तर मी मान्य करते, चल बाबा, तर तो, तो राग आहे तुझ्या मनात, पण प्रत्येक वेळेला तुझ्याच मनाप्रमाणे तुमच्याच मनाप्रमाणे होईल असं नाही आहे ना. जेव्हा झालं तुमच्या मनाप्रमाणे तरी तुम्ही तिला काय, काय दिलं त्या माऊलीला, काय परत केलं, परतफेड काय केलीत तुम्ही? ही परतफेड केलीत तुम्ही? मग जर तेव्हा तिने करूनच दिलं नसतं तर मग तर काय बघायलाच नको होतं मग तुमची नाटकं. आणि भामटे, बस कर ना, बस कर, कुठे फेडशील हे पाप? हां, तुम्ही मोठे खूप मोठ्या कर्मा फर्माच्या गोष्टी करता ना, तर मग हे नाही का कर्म तुमचं? हे पण येईल फिरून. मग उद्या तुझा मुलगा बघ कसा वागतो तुझ्याशी. हां, आज ना उद्या तर तुला पण भोगायला लागणारच आहे. आणि मला हिच्या सबस्क्रायबर्सना सांगायला लागतं, जे कमेंटमध्ये मजाक उडवतात आणि खूप हसतायत, खूप दात काढतायत तिकडे की हां ती नसेल, तिचं दारच बंद असतं, ती गेली असेल भटकायला, ती गेली असेल फ्लक्झम बघला, असं तसं. अरे नालायकांनो, जर तुमच्या घरी असं झालं असतं ना तर तुम्हाला कळेल, तुमची पोरं तुमच्याशी असं वागतील ना तेव्हा कळेल. हां, मग दार कसलं काय, दार दारं खिडक्या सगळं लावून अंडरग्राऊंड व्हाल, कुठे तोंड दाखवायला जागा नाही लागणार. आणि एका आईचं ह्याच्यापेक्षा दुर्भाग्य नाही आहे की आपल्या मुलामुळे तोंड लपवावं लागतंय. हे तो तिला तोंड लपवावं लागतंय, तिला हौस नाही दारं खिडक्या लावून बंद करून बसण्याची. किती मजाक उडवायचा. आणि हिच्या या भामटीला लाज पण नाही वाटत, सारखी सारखी तिचं दार दाखवत बसते. जर ती बोंबलीची आई आहे ना तर ती मशालची पण आई आहे. जर बोंबली वाईट आहे म्हणून मग तिची आई अशी आहे तर मग मशाल मग काय चांगला नाही आहे, मग मशाल पण वाईटच आहे जर त्या अर्थाने जर असेल तर. जर तिचा पोरगा आहे तर काय बोलतात, कशाशी काय संबंध, म्हणजे किती ना माणसाने किती असं एखाद्याचा द्वेष करावा. म्हणजे तुम्हाला बोंबली आवडत नाही, तुम्हाला मला पण नाही आवडत ती, म्हणून मी कधीच मला कधीच असं वाटत नाही की आई वडील आणि पो मुलं आपली त्यांचा आपण हे जोडू शकतो. कोणाची मुलं कशी होतील, कोणाचे आई वडील कसे वागतील ह्याचा काही एकमेकांशी संबंध नाही आहे. म्हणजे बेवड्याचा मुलगा बेवडाच असतो असं नाही होत.
चांगला पण निघू शकतो. पण असं ना लोकांना असं फालतूमध्ये जज करणं बंद करा. जे तुम्ही दुसऱ्यांना बोलता ना की जज करते जज करते, काय नाही, आम्ही जज आम्ही सारासार विचार करतो, जज तुम्ही करता. आणि तुमच्या डोक्यामध्ये ना हे सगळं भरलेलं आहे, प्रेज्युडिस आहे तुम्हाला की असं म्हणजे तुम्हाला समजणार नाही एवढं, पण म्हणजे हे तुम्ही स्वतःच ठरवले, धारणा करून घेतलेली आहे. आणि भामटीला ओळखा वेळे वेळच्या वेळी. हिला गरज नाही आहे तिकडे आणि तिच्या मुलाला, त्या आईच्या मुलाला नाचवायची. काय काय वेदना होत असतील ना ते तिला माहिती आहे. त्याच्यामुळे ना जो जोपर्यंत ती गप्प आहे ना, ती काही तिची साईड नाही बोलली आहे ना, तिची बाजू आपल्याला माहिती नाही ना, तर मग आपण बोलायला नाही पाहिजे त्या गोष्टीवर. गप्प बसा. त्या मसल्याला ती तिथे घरात तिच्या पण सासूरवाडीला पण इज्जत नाही. कसा खातो बैलासारखा नुसता आपलं घात क टाकलेले तुकडे उचलतो, असला ते अशी हालत आहे त्याची. कसा रे कसा, म्हणजे शी, म्हणजे ह्याच्यासारखा माणूस असं कसं काय कोण असू शकतं मला तेच कळत नाही. आणि काय ग भामटे, तू तर खात नाही ग मच्छी. मला नाही, मी नाही खाते, मला जबरदस्ती करताय, मी नाही खाणार आहे, मी नाही खाणार आहे, मला नाही आवड मला नाही आवडत बाबा. असं मी लास्ट टाइम पण बोललेली, असं करत होती की बापरे. आणि आता तिकडे चापून खाते कुठला कुठला कटला फटला कटेली. आणि बघितलं ते कसं घाण ते झाकण होतं ना मच्छीच्या साराचं झाकण, त्या झाकणावरच या लोकांनी बोंबीलचे काटे बिटे ठेवले होते आणि तेच झाकण त्याच्यावर ठेवलं होतं. इतके अस्वच्छ आणि इतके घाण आहेत ना खरंच. आणि एका कामाला हात नाही लावला हिने, नुसती लुडबुड लुडबुड आणि नुसतं नाचायचं नाचकाम बस. मला वाटतं हा जिथे त्या बारमध्ये कामाला होता ना तिथे हिला पण सेकंड जॉब मिळाला असता. ते बंद झालं म्हणून, बंद झालं ना, बॅन केलं ना सरकारने, नाही तर तिथे चांगलं तशीच अगदी बरोबर शोभते. एंट्री केल्या केल्याच बघितलं ना कशी काखेत फोड आल्यासारखे हात करून वातावरे करून नाचायला लागली. तसल तसलंच आहे ते ध्यान. भाऊ पण तसाच, सगळे तसेच तसेच नाचत होते. शी शी शी, काय प्रकार होता तो हॉरिबल. आणि त्या बाईचं पण मला अक्षरशः म्हणजे वाईट वाटतं, नुसतं काम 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 काम. हे जे या माणसाने काढून ठेवलेल्या पोरांना नुसतं बघत राहा, त्यांचं करत राहा. त्यातल्या त्यात ती सून तरी बरी मिळाली, ती हातभार लावते म्हणा, ते एक नशीब. नाहीतर ही तर काय, ही भामटी सगळ्यात. ही कमी होती तर त्या मसल्याला पण घेऊन आली खायला कारणी भुईला भार. एवढी कमवतेस तर घेऊन जायचं ना चार गोष्टी, जरा घेऊन जायचं वहिनीला नाही आणि तुझ्या त्या आईला काय ना काहीतरी घेऊन जायचं. काय तिथल्या तिथेच जाऊन तिथल्याच गोष्टी घेते. तिथल्या बॉम्बे पण बोलता येत नाही, बॉम्बे बॉम्बे. आणि मेदूवडा असतो तो, मेंदूवडा नाही, तुला मेंदू नाही ना म्हणून बघते कुठून तरी मेंदू खायला मिळतो का म्हणून, त्याच्याने तरी थोडी बुद्धी येईल. मेंदू वडा म्हणे. आणि काय माशाल्लाह एवढे मित्र एवढे मित्र इतके भेटो आम्हाला इथून बाहेर पडालोच अर्धा तास. मग मित्र बघितले का कोण?
ए भेलवाला भेल भेल भेल.
हे मित्र आहे त्याचे. ए देवा,
पाणी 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 पाणी, ट्रक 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 ट्रक, चाय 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 चाय.
दोन दिवस तर नुसते नाचकामातच गेले आणि फक्त नाचकाम हाच एक अल्टिमेट मोटिव्ह. मला असं कोणाच्या ह्याच्याशी हे नाही आहे, पण मला असं वाटतं की आपण गौतम बुद्धांना नेहमी आपण शांततेचं प्रतीक मानलं गेलं आहे, पण ह्याच्यात तर मला कुठेच काही शांतता दिसली नाही. आपलं दैवत, मूळ दैवत काय आहे हे आपल्याला विसरून चालणार नाही. गौतम बुद्ध हे आराध्य दैवत आहे, बरोबर? म्हणजे म मनुष्यरूपी दैवत आहे, ज्यांनी आपल्यासाठी केलं त्यांना तर आपण विसरून चालणारच नाही. पण मग आपला धर्म काय सांगतोय हे पण आपण विसरता कामा नये ना. शांततेचं प्रतीक आहे, आपण शांततेत साजरं केलं पाहिजे. कुठलीही गोष्ट शांततेत साजरी करता येते. एनिवेज, जो ज्याचा त्याचा चॉईस आहे आणि तो खूप गहन विषय आहे, त्याच्यामध्ये मला जायचं नाही आहे. पण मला असं कुठेतरी वाटतं, कारण तुम्ही आपण बघतो की विपस्सनेला, विपस्सनाच म्हणतात ना त्याला, किंवा जे काही म्हणजे तिकडे ध्यानधारणा वगैरे जे काही करतात, इवन तुम्ही लडाखला वगैरे कधी गेले असाल जिथे म्हणजे मॉन्क्स वगैरे जे राहतात, बुद्धिस्ट मॉन्क्स वगैरे, तर ती कसा तो परिसर असतो, किती शांतता असते, कसं तिथलं वातावरण असतं, अक्षरशः आवाज घुमतो. आणि हे जे पगोडा वगैरे आहे, आता आम्ही गोराईला गेलो होतो तर तिथे पण एकदम हे असतं, शांतता असते आणि म्हणूनच तिथे शूट वगैरे करायला देत नाही, तिथे लिहिलेलं असतं की आवाज नाही करायचा वगैरे असं. आणि एकदम पीसफुल ह्याच्यासाठी आपण जातो, शांतता मिळण्यासाठी. आणि कोर्सेस वगैरे पण असतात, तिथे जाऊन मनशांती तुम्ही हे करू शकता. तर मला असं मला हे खूप विसंगती वाटते ह्याच्यामध्ये, ज्या प्रकारचे हे नाच गाणी डी जे आणि हे सगळं. मला असं वाटतं की ज्या व्यक्तीसाठी तुम्ही करताय ती व्यक्ती जर आज हयात असली असती ना तर तिलाही कदाचित हे अजिबात आवडलं नसतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जेव्हा काही गोष्टी दाखवतोय तेव्हा आपण खरंच ते मनोभावे करतोय हे काही गोष्टीतनं प्रूफ होत असतं. जसं तुम्ही पाहिलं तर ही नाचते तर ते मागे जो फ्लॅग आहे, जो झेंडा आहे तो उलटा लावलेला आहे. ऑफकोर्स ते काही वाऱ्याने वगैरे तो उलटा झालेला नाही आहे, कारण वाऱ्याने आडवा उलटा म्हणजे आतल्या बाजूला येऊ शकतो, पूर्ण वर खाल खालचं वर आणि वरचं खाली असं नाही ना, अपसाईड डाऊन कसा काय होईल. तर ब्ल्यू कलरचं जे बॉक्स असतो तो वरती असायला पाहिजे, ऑरेंज कलरचं खाली असायला पाहिजे. हा पूर्ण झेंडाच उलटा लावला आहे. जर हिच्या सो हुशार पप्पांनी लावलाय, पप्पांनी तर रडत रडत लावला का पप्पांनी, म्हणून पप्पांच्या पण लक्षात नाही आलं की कोणी लावला, तुझ्या हुशार भावाने लावला, भावड्याने, हां ते उलटा लावून ठेवला. काय उत्तर आहे त्याच्यावर?
आणि ती रील पण म्हणजे एखादी व्यक्ती थोडं जर तुला तुझ्या धर्माची नाही थोडी तरी असली असती ना तर ती रील डिलीट केली असतीस. कमेंट डिलीट करून काय होत नाही त्या रीलमध्ये आणि सगळ्या ह्याच्यामध्ये तो उलटा झेंडा दिसतोच आहे. ही लाज ठेवलीस आपल्या धर्माची. ह्याच्यावरनंच कळतं ना मंडळी की किती किती आहे हिला आणि किती सगी आहे ही. ही कोणाचीच नाही होऊ शकत. जी स्वतःच्या धर्माची नाही झाली ती काय कोणाची होणार आहे. पैसा पाहिजे फक्त, पैसा पैसा पैसा. आणि तिथे एकाही कामाला हात नाही, नुसतं आपलं कॅमेरा घेऊन फिरायचं, हे असं तसं, आणि हे असं करतायत, हे हे जेवण बनवतायत, काय बनवतायत तुम्ही काय. आणि कारण काय तर हे इतकं सोपं नसतं एवढं रील शूट करायचं आणि एवढं व्हिडिओ वगैरे बनवायचे, हे सोपं नाही आहे वाटतं तितकं. मग नको कर, नको करू ना, कोणी सांगितलं नको करू. आणि मी काम केलं पण मी दाखवत नाही, मी दाखवत नाही. अरे मग तू ते काम केलं तर दाखवत नाही ना, मग काहीच नको दाखवू, बाकी इतर पण नको दाखवू. कोणी विचारलं नाही आहे तुला, काही दाखवण्याची काहीच गरज नाही आहे तुला. जर दाखवायला आवडत नाही ना तर आम्हाला पण काही बघायला काहीच आवडत नाही तुझं, त्याच्यामुळे नकोच दाखवू ना. ते तरी कशाला दाखवते. आणि म्हणे मला एवढं हे होतं आणि असं, ती बाई बिचारी आजारी पडली, एवढं ती कुठून ते काम करून काय आलेली, कुठून आलेली माहिती नाही. पप्पा आणि बाई फिरायला गेली आणि आता आराम करत नाहीत. तर आराम बिराम केला, पण कसला आराम बिचारेला. ही आली इथे भामटी कामाला लावायला आणि नुसतं आयतं बसून गिळायला त्या मशल्याला घेऊन, तो पण एक तसला निर्लज्ज. ती बिचारी थकून गेली. हिचं काय नाचकाम नुसतं, त्याच्याने ही थकते. आणि लोकांनी सगळं का काम आणि हे ते, आणि आता मसल्या आता का नाही रे तुला लाज नाही वाटत तुला? तर ही कपडे धुवायची, भांडी घासायची म्हणून आवडलेली ना, ते तुझी फॅन्टसी होती ना, कपडे धुनेवाली भाभी. तिला धुताना बघून, म्हणजे कपडे म्हणते मी, भांडी ते धुताना बघून तुला असं वाटलं ना, हीच ती हीच. मग आता पण तिला सांग ना करायला, सांग ना मला इथे असं, इथे तुला तसंच बघायला आवडतं, मला मला असं खूप इच्छा आहे, बस ना इकडे पहिले कशी बसायची धुवायला कपडे म्हणते मी, कपडे भांडी, हां ते धुवून दाखव ना. त्यानिमित्ताने त्या बाईला जरा तरी आराम मिळेल. कसले काय आणि नाटकं नुसती फालतू. आणि ते प्रेग्नन्सीचं तर काय बापरे, तर काय विचारायलाच नको लोकांना. तर काय म्हणजे या सगळ्याच भक्तांना, सगळ्यांच्याच या डी बी एसवाल्या भिकार भक्तांना काय एवढं चुले काय माहिती, प्रेग्नेंट आहे प्रेग्नेंट आहे, जो तो जी दिसेल त्याला प्रेग्नेंट आहे. ती सुकटलेला बांबू त्या हिला मावसाडला पण विचारतात की तू प्रेग्नेंट आहे का, तर कुठल्या अँगलने प्रेग्नेंट वाटते, तिच्या अंगातला जीव, स्वतःचा जीव तिचा फूक मारला तर उडेल अशी हालत झाली आहे तिची, तरी तिला विचारतात. जसं काय हेच बाळंतपण करणार आहेत सगळ्यांचे. तर त्याच्यावर तर मला काय जास्त बोलायचंच नाही, फालतूगिरी. ह्यांना तर तेवढंच कंटेंटच मिळतं सांगायला, मोठे किती आम्ही प्लॅनिंग करतो आणि किती असं आणि असं विचार नाही आमचा आणि ह्या आणि त्या आणि मी कशी परफेक्ट आहे.
हां, आणि त्याच्यावर पण आता व्हिडिओ येईल की कसं मी माझं स्वतःला मेंटेन करते. मी सुटली होती पण आता मी कसं कंट्रोल, आता ही पण ते दाखवण्याला कमी नाही करणार आहे. आणि अजून एक गो गोष्टही करणार आहे जे म्हणजे फ्रीज ऑर्गनायझेशन. लवकरच तुम्हाला फ्रीज ऑर्गनाईज केल करण्याचा व्हिडिओ येईल. कारण
ते पिल्लू सोडलंच आहे हिने, म्हणजे असं ह्या लोकांची स्टाईल असते, असं डब्बे दाखवायचं असं तसं, आणि मग मी असं ठेवते तसं ठेवते, मग ते व्यवस्थित पण दिसतं. मग लोकं म्हणणार जसं हिचं काडेपेटीवालं घर बघण्याची इच्छा कशी लोकांची जागृत झाली, तसं मग फ्रीज बघायचं आहे मला, तू कसं करते ताई, कसं आमचा पण तुझ्या एवढाच आहे, आम्ही पण भिकार भक्त तुझ्यासारखेच, तर आम्हाला पण बघायचं आहे की कसा तो फ्रीज तू लावतेस, तर आम्हाला पण दाखव. मग तेवढंच एक कंटेंट आहे, ते मुलाचं पण तसंच आहे. तर अख्खा व्हिडिओ छापण्याची त्याची काहीही गरज नव्हती. एनिवेज, तर ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. आणि जाता जाता आपला नेहमीप्रमाणे उखाणा, तर आजचा उखाणा घेतलेला आहे पुन्हा एकदा V dot M dot eight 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 four यांचा. अर्ज किया है, इर्शाद इर्शाद. नाव घे नाव घे नाव घेते खुशाल, नाव घे नाव घे नाव घेते खुशाल, मी आहे महाराणी वहिणा आणि माझा बैल मशाल. होणा मशाल.
बाबा ए ए बाबा ए ए.
चला तर मंडळी, ह्याच नोटवरती आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. अजून वहिणावर उखाणे येऊ द्या. आजच्या पॉडकास्टच्या खाली कॉमेंटमध्ये अजून वहिणावर उखाणे घ्या. आपण पुढच्या पॉडकास्टमध्ये आणि म्हणजे येणाऱ्या पॉडकास्टमध्ये नक्कीच मेन्शन करू. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.